नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, तुमच्या नेहमीच कमेंट असतात धुळे बाजारामध्ये की आकाश भाऊ लागण म्हशी दाखवा, गाभण म्हशी दाखवा. पण जो धुळे बाजार आहे हा लागण गाभणचा खूप कमी आहे. त्या बाजारामध्ये तुम्हाला गाडीच्या, डायरेक्टच्या, तोलावरच्या म्हशी बघायला भेटतील. आणि हा जो चाळीसगाव बाजार आहे आणि याच्याबरोबर जो वरखेडी बाजार आहे, या दोन बाजारामध्ये मित्रांनो जे मी शूट करून तुम्हाला दाखवतो त्या बाजाराची गोष्ट करेल. बाकी इतर बाजार, मी मालेगावचा बाजार खूप म्हणजे मी जातच नाही सहजासहज, असं धरून चला. तर हा जो बाजार आहे ह्या बाजारामध्ये तुम्हाला लागण गाभण म्हशी खूप मोठ्या प्रमाणात बघायला भेटतील. जे चाळीसगावचे इथले प्रॉपरचे व्यापारी आहेत तर त्यांच्याकडे भरपूर म्हशी असतात लागण गाभणच्या. बाकी तुम्ही तुमच्या डॉक्टरांना चेक करा किंवा त्यांच्या डॉक्टरांना चेक करा, हा तुमचा प्रश्न झाला. तर गाई म्हशींच्या ज्या किमती वगैरे असणार आहे हे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, तुम्हाला एकच विनंती असते की एवढा बघा भर चिखलामध्ये पावसामध्ये तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ शूट करून दाखवतो ना, तर तुम्ही देखील संपूर्ण व्हिडिओ बघत चला आणि तुमचे ग्रुप असतील त्यांना देखील पाठवा. कारण की मित्रांनो, जेवढा व्हिडिओ व्हायरल होईल, हो, जेवढा व्हिडिओ व्हायरल होईल तेवढा मला देखील प्रेरणा भेटेल की अजून जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवावे. कारण की तुमचे नेहमीच कमेंट असतात की आकाश व्हिडिओ बनवा, आणि आम्ही जास्त करून कुठले व्हिडिओ भर देतो की जे व्हिडिओ चालतात म्हणून. पण मित्रांनो, मी असं आहे की जर समजा तुमच्या एक दोन जरी कमेंट असल्या नाही जास्त थोडेफार जरी व्ह्यू आले ना, तर मी तुम्हाला ते व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर सांगायचं कधी की जास्तीत जास्त लोकांना पुढे पाठवा. तर चला, आजचा बाजार भाव का असणार ते बघून, कशी क्वालिटी आली बाजारात म्हशींची हे देखील बघू. तर कमेंट वगैरे नक्की करत चला. का हो आप्पा, या सगळ्या विकलेल्या म्हशीत का?
हा, विकलेले ते.
म्हणजे व्यापाऱ्याने घेतला का त्या गिऱ्हाईकाने घेतल्या?
नाही नाही, गिऱ्हाईक.
मित्रांनो, या सगळ्या म्हशींचा सौदा झालेला आहे या बाजारात ना. आता कशा झालेला काय आयडिया नाही, फक्त या आप्पांना विचारून घेतो. आप्पा, हे तुम्ही कशी दिली? कशी? 65ची दिली. किती महिन्याची गाभण आहे? 7 महिन्याची. मित्रांनो, 7 महिन्याची गाभण ही म्हशी, चेहरापट्टी बघून घ्या, 65,000ला दिलेली आहे. तिकडे डॉक्टर आहेत, डॉक्टर चेक करतायत. हां, आता ते डॉक्टर चेक करून घेतील. मी जसं तुम्हाला बोललो की जर समजा तुमचे कोणी डॉक्टर असेल तसं चालेल, त्यांचा देखील इथं डॉक्टर असतो, बाजाराचा डॉक्टर, तुम्ही तसं देखील चेक करू शकतात. आता ते भाऊ चेक करताय, हे बघा, चेक करायचे काही पैसे असतात त्यांच्यावाले.
खालीचे 100, भरेलचे 200.
हां, बरेच 200, खालीचे 100. अच्छा, म्हणजे व्यापारी देतो का शेतकरी देतो?
खालीचे व्यापारी देईल, भरेलचे शेतकरी देईल.
आणि अच्छा, का हो दादा, किती महिन्याची गाभण आहे? किती म्हणले? 5.5 का? मित्रांनो, 5.5. ते भाऊ 7 महिने बोलले होते, पण 5.5ची निघाली.
डॉक्टरचा हाल बेकार होऊन गेला आज. डॉक्टर पुरा कामे होऊन गेला. 200 रुपये दिले बघा, भरेल निघाले म्हणून 200 रुपये दिले. खालीचे 100 व्यापारी देतो. 250 घेतले. ओके, 250 दिले, 250. हे तुम्ही घेतली का दादा? खाली आहे. क्या बात आहे मित्रांनो, बघा डॉक्टर असे खाली तर खाली, जेवढी ती लागली तेवढी. आता व्यापाऱ्याने ती म्हैस सांगितली 7.5 महिन्याची, 7 महिन्याची, यांनी बरोबर 5.5 सांगितली. तर एक डॉक्टरचा देखील मित्रांनो हे असतो, डॉक्टर पाहिजे असं नाही तर काही काही डॉक्टर मित्रांनो व्यापाऱ्यांचे बांधलेले असतात बरं. असं पण असतो बाजारामध्ये, काही काही व्यापारी असतात जे व्यापारी त्यांना पैसे देऊन खोटं सांगून देतात, पण व्यापाऱ्याने एकदम बरोबर सांगितलं. आता सगळ्या म्हशी दिलेल्या आहेत, सगळ्या चेकिंग होत चाललेल्या आहेत. खाली निघाली ती, सांगताना का पण सांगितलं असेल पण ती खाली निघाली. चालेल, ठीक आहे. चला आता तुम्हाला किमती बघ. आता गायचं देखील चेकिंग चालू आहे, गाय चेक करताय. मित्रांनो लागण म्हशीमध्ये घेताना कधीही जास्तच 4-5 महिन्याची नका घ्या. हिची कधी 5 महिन्याची नाही?
5 महिने 5. हो.
हां, काय ऑफर आहे?
हो, ते 65,000.
65,000. मित्रांनो 5 महिन्याची आहे, 65,000 आहे. आता हिची काच वगैरे सगळी आटून गेलेली 5 महिन्याची असल्या कारणाने. जी आपण चेक केली त्याला दूध दिसत होतं, हा देखील फरक आहे. भाऊ नमस्कार. 65,000.
5 महिन्याची भैया ती 5.
किती आणले जातात आपण आज?
9 आणि 7 आणल्या.
7 आणल्या जातात. किती राहिले मग?
2 राहिले.
2 राहिले का? आता तिकडे चेक करून भेटेल डॉक्टरकडनं.
भेटल्या विकलेल्या एक 90ची एकले, एक 85ची, 1,01,000ची एक एकली.
एक 90 चेक पण. अच्छा, आप्पा मोबाईल नंबर सांगा.
88 88 47 18 18 18.
88 88 47 18 18. आप्पा तुमचं नाव सांगा. नाव?
सोनू गवळे.
सोनू गवडी, चाळीसगावचे. मित्रांनो सोनू गवडी चाळीसगावचे. तर 8-9 म्हशी होते, 7-8 म्हशी. हे 5 महिन्याची 65,000 किंमत आहे. मित्रांनो म्हशीची जी किंमत आहे, फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला सगळ्यात अगोदर तिच्या वयावरती किंमत ठरवली जाईल. तिचं जावपं किती आहे, जेवढं जावपं कमी तेवढी म्हशीची किंमत जास्त, जेवढं जास्त जावपं तेवढी किंमत कमी. लगा दुसरी गोष्ट अशी असेल ती किती महिन्याची गाभण आहे, जेवढी जवळ तेवढी किंमत जास्त, जेवढी लांब तेवढी किंमत कमी. तर म्हणून म्हशीची किंमत जशी बैलांची असते ना तशी डायरेक्ट नाही ठरवतात. म्हशीमध्ये खूप किमतीमध्ये तफावत असते, सांगायचं काही द्यायचं काही असं असतं.
हां, आणि अजून एक किमतीचा फरक असं की जातीला भरपूर महत्त्व आहे. जात असली जातीला किंमत असते, हे तुम्हाला बघायला भेटेल नाही का. आता ही इकडे दिसू राहिली ओरिजिनल जाफरा. किती महिन्याची गाभण?
4 महिने, 4 महिने.
4 महिन्याची. पक्की गाभण?
पक्की 4 महिने गाभण.
अच्छा, आता दूध नाही?
एक टाइम 5 लिटर.
एका टायमाला देतं 5 लिटर. हो. सोनू भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती होते आज?
आज चार होता हो, तीन विकले, आता एक बाकी.
एकच राहिले. क्या बात आहे.
4 महिने, 4.
जातीवंत. जाऊ किती असेल सोनूभाईचं?
तिसरं, तिसरं.
तिसरं का?
हा.
ओके. हिची ऑफर?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
सांगायचे, घ्यायचे 90.
घ्यायची 90.
मागच्या 85 80.
ओके. सोनू भाऊ मोबाईल नंबर सांगा.
95 61 19 19 64 95.
95 61 19 64 95.
हा, म्हशीवर एक वेळेस नजर मारा आता.
हो हो,
बारा म्हशी विकायची.
एक नंबर जातीवंत आहे मित्रांनो. तिसरं जाऊ पाहिजे.
लिटरच्या बोलीवर, 20 लिटरच्या बोलीवर म्हैस विकायची.
अच्छा, डायरेक्ट बोलीवर.
गाभण असताना विकायची नाही तिला. बोलीवर म्हैस विकायची.
गोलीवर, गोलीवर.
ओके मित्रांनो, सडपारंभ एकदम मोकळे मोकळे.
गोलीवर. हो, सांभाळ.
हा, पाणी सुरू राहिलं. <laughs>
वस्तू आहे, ढालतलवार आहे. तेव्हा पण अर्ध्या रात्री म्हशीची आणटी.
बरोबर. सोनू भाऊ, एक समजा तोला आल्यानंतर ही म्हशीची काय किंमत लागेल?
1,60,000ची म्हैस विकायची.
ही का?
हो, 1,21,000ची 25ची विकत असेल तर घेऊ नका तिला.
तोला आल्यानंतर
1.25 लाखाची विकत असेल तर घेऊ नका.
नका घ्या, 1.5च्या पुढे विकायची.
दीडच्या पुढंच म्हैस विकायची.
हा, अजून 6 महिन्यानंतर.
हो,
हा
अशी खेड्यापाड्याची नाही. गाडीचा मारा बघा किती लागेल.
हा हा,
750 किलोमीटर म्हैस आली.
750 किलोमीटर आणली मित्रांनो गाडीची म्हशी बघा.
आपण या बडायका वगैरे काही मारत नाही, मालचा मोल होतो. सड बारंबार लागेल.
बरोबर, गाडीचा माल लागला का? डायरेक्टची म्हशी गाडीची.
1.5 दिवस गाडीतच म्हैस होती, 1.5 दिवस.
गुजरातवरून आणल्या.
हो,
चालेल, ठीक आहे.
आज सकाळी म्हैस उतरली. का राहते तर म्हैस पिकल्या एक लाखाची.
बरोबर बरोबर.
कालचा मार्केट जोरात होता
कालचा मार्केट हा, मालेगाव मार्केट.
मालेगाव, मालेगाव, मालेगाव जोडत.
चालेल.
आपला. पकडी नाही, बिल्लासभर पकडी आहे, वयस्कर नाही ते.
हां, बरोबर बरोबर. मित्रांनो इकडे बघा सौदा कसा चालू आहे, जबरदस्त सौदा. भाऊ शेतकरी का?
घ्या तिकडं, व्यवहार चालू आहे.
ओके चालेल, ठीक आहे. मित्रांनो इकडे व्यवहार चालू आहे.
तू हा बोल, फक्त मानतो का? तू हा म्हणतो का? तू हा म्हणतो का? फक्त हा म्हण.
मारे नोट चाल बघा काय झाला.
नाही नाही होणार फक्त हा म्हणतोय का?
<laughs> मित्रांनो, हे बघा, असं म्हशी सौदा असतो. त्या लोकांची पूर्ण ताणाताणी झालेली असते.
झाली दिली बोई आता.
ही दिली का?
हा, 7 महिन्याची.
केवढ्यात? 7 महिन्याची. थांबा, केवढ्यात दिली?
ही 57,000ला.
57ला. अच्छा, आता चेक करून देशाल त्यांना.
हा, आता चेक करून देऊ.
किती महिन्याची का आपण? 7 महिन्याची.
7 महिन्याची.
किती आणले ते आज?
2.
2. मोबाईल नंबर सांगा.
88 88 99 06 80.
88 88 99 06 80. तुमचं नाव?
अलीम शेख.
अलीमचे. गाव?
वाकडी.
वाकडी.
वाकडी वाटा.
हो, चालेल. मित्रांनो, 7 महिन्याची. आता ही ओरिजिनल जातवंत नाही आहे, मिक्स आहे, म्हणून ही किंमत हिची. आणि हे जे पाहता तुम्ही, हे जातीवंत म्हशी, हे संपूर्ण जातच्या म्हशी. एक जोडा दिसा मित्रांनो, एक नंबर. तुम्हाला तो जोडा दाखवतो फक्त. आता जोडावर लक्ष आहे. मस्त गीरमध्ये जोडा आहे, जातवंत गीर. भाऊ, तुमचे आहे का जोडा? जोडा तर एक नंबर आहे मित्रांनो. मित्रांनो, जोडा एक नंबर आहे. किंमत सांगा. एकीचे 2 लाख, दोघांचे 4 लाख. मित्रांनो, एकीचे 2 लाख आहे. किंमत त्याला आहेच लावली, बाकी सौदा होऊन जाईल समोर आल्यावर. पण माल नवा आहे, दुसऱ्या दुसऱ्या होताचे असतील, दुसऱ्या तिसऱ्यामध्येच. जाफर आणि गीरमध्ये माप मोठं आहे, पण मग एवढी किंमत नाही लागायची, काहीतरीच किंमत सांगितली. चालेल, जाऊ दे. एवढी किंमत सांगितल्यावर मी काय मोबाईल नंबर बी घेत नाही, जाऊ दे तिकडे. <laughs> इकडे आलो, जातीच्या पाळल्या. जाती नाही का पाळल्या? वा वा वा. जाप गीर गीर. इकडे जाफर का?
ही जाफर आहे.
जाफर आहे. दादा, काय किंमत आहे?
हे जोड्याचे 25,000 रुपये.
ये जोड्याचे 25.
25,000.
हां, ही 12,000.
ही 12,000.
समोर आल्यावर कमी होईल सौद्यावर.
हो हो.
अच्छा दादा, तुम्ही कुठले हो?
हिरापूर.
हिरापूर, आपलं हिरापूर. मोबाईल नंबर सांगा.
9503502865.
9503502865. तुमचं नाव?
असलम पिंजारी. असलम पिंजारी.
असलम पिंजारी. ठीक आहे मित्रांनो, जातीच्या पारड्या आहे, समोर आला कमी होऊन जाईल, काय टेन्शन नाही. ह्या देखील जातीवंतमध्ये थोड्या मोठ्या मापाच्या डब, म्हणजे मोठं माप आहे गीरमध्ये. ही बघा, ही गीर दुधाची मशीन. पण मित्रांनो, म्हटलं जातं हा जो भाग आहे हा गीरला सूट नाही होत असं म्हटलं जातं. जिला झाली तिलाच झाली.
काय ऑफर आहे?
हिची 1,05,000 रुपये.
हां, 1,05,000. किती महिन्याची लागेल आता?
लागेल ती 4 महिने.
4 महिन्याची. तपासून भेटेल.
तपासून घे.
मित्रांनो, 4 महिन्याची लागेल आहे. आज दूध वगैरे नसेल का?
दूध आहे, 5-5 लिटर दूध आहे.
5-5 लिटर दूध आहे दोघी टायमाचं. अच्छा, एका टायमाला 5 लिटर आहे. काही लागली केलं मागणी?
मागणी मागू राहिली 90,000 रुपये.
या 90ची मागू राहिली.
हां,
आपली अपेक्षा मग?
आपली अपेक्षा जेवढी शेवट किंमत सांगितली आपण.
1.5 शेवट सांगितलं, तेच म्हणालो, 1.5 शेवट सांगितलं. Okay, mobile number?
Mobile number 93 22 26 32 23.
93 22 26 32 23. तुमचं नाव?
विजय गवळी.
विजय गवडी, चाळीसगावची. दादा, एक विचारायचा आप्पा तुम्हाला. जसं आता आपल्या भागामध्ये जाफर खूप मोठ्या प्रमाणात चालतं, मुरा कमी चालते, त्याच प्रमाणावरती ही देखील कमी चालते आपल्या भागामध्ये.
हो हो
म्हणता की नंतर लावायला प्रॉब्लेम येते असं म्हणता, ते खरं आहे का?
हो, पण मग ज्यांच्याकडे ना तो याला राहत नाही ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे.
हां, अच्छा, याला तिला तोच लागतो का मग?
हो, याला नाही कोणचा बी लागतो, पण याला टायमावर लागायला पाहिजे.
अच्छा, हा मोठा प्रॉब्लेम.
हा मोठा फरक.
हिचा मास समजत नाही का?
मग मास समजतो ना, जेव्हा मारली तेव्हा लागायलाच पाहिजे ना, तेव्हा नाही लागली नंतर लागली काही उपयोग नाही.
समजतो का? लागायला पाहिजे का? अच्छा, म्हणजे तिच्यातला जाणकार माणूस पाहिजे.
तेच मेन मनुष्य गवळी आहे.
ओके, हो चालेल, ठीक आहे. तुमचा नंबर घेतला मी?
हो, टाकून दे वाटलं.
घेतला ना? ते घेतला नंबर?
हो,
चालेल, ठीक आहे. अजून कोणत्या आहे?
त्या दोन टाका.
त्या दोन आहे का?
हां, या
चला मित्रांनो, आता ह्या पण बघा जातीच्या म्हशी आहेत. आता त्या भावाने किंमत कुठल्या कुठे सांगितलं आपण यांना विचारू. आता हे दादा आले.
नाही होत 80ची धरती बी नाही त्याची.
त्या साईडने या तुम्ही.
हो
3 महिन्याची थोडं भरलं.
10 2 मिनटं बाबा इशू असून. मित्रांनो, जातीवंत म्हशी आहेत. यांची काय ऑफर शेट?
हे जे 1,80,000 रुपये सांगतो.
हिची 1,80,000 आणि हिची
हा, तिची काय किंमत सांगितली?
1.70. ओके, किती किती महिन्याचे लागेल आता?
ही 3-3 4-4 महिन्याची
3-3 4-4 महिन्याच्या पक्क्या तपासून भेटतील.
तपासून भेटणार.
ओके मित्रांनो, मशीनचं मापला एक नंबर आहे पण, आणि नव्या म्हशी आहेत, अंगावरती चांगल्या आहेत, गीर जाफरमध्ये आहेत. आपा कुठली खरेदी होई आपली?
तुम्ही पाठवा.
काटवाडीची का? डायरेक्टची गाडी का? किती होत्या आज म्हशी?
म्हशी 8 होत्या,
8 होत्या का? मग किती दिल्या?
2 गाड्या आलेल्या होत्या तशा. 16 म्हशी आलेल्या, 16 म्हशी
2 गाड्या होत्या. अच्छा अच्छा, सोडा म्हशी. कधी येते आपली गाडी?
आजच आलेली आहे.
आजच आली गाडी. ओके ठीक.
चालू उतरले 15 मिनिटांनी.
अच्छा अच्छा, तुमच्याकडे लागण गाभण म्हशी भेटतील?
हो, सगळ्याच भेटणार.
सगळ्या भेटते का? तोलारची भेटेल?
हो, सोलारची म्हशी.
चालेल, ठीक आहे, चालतं, योग्य किमतीत भेटेल.
ओके.
चालेल, ठीक आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे त्यांचा.
हो,
तर मित्रांनो, तो जो तुम्हाला पट्टा दाखवला हा मेन मार्केट आहे मशीनचं. बघा, इथं तुम्हाला तोलावरच्या जनलेल्या म्हशी बघायला भेटतील. बाजारातले घाण आहे पण, आणि तिकडे पण वरती आहे. तर मोठा बाजार हा देखील चाळीसगावचा. पण तुमच्या कमेंट असतात मला लागण आणि गाभण मशीनसाठी, तर मग तुम्हाला ते दाखवत आहे. इथं तुम्हाला जनलेल्या बघायला भेटतील. मग जनलेल्या तर मी तुम्हाला धुळे बाजारात पण दाखवतो, किमतीचा थोडाफार फरक पडेल, क्वालिटी वगैरे तुम्हाला बघू शकतात. तर चला, अजून माझा बैल बाजार पण शूट करायचा बाकी आहे. बैल बाजार आहे, गाय बाजार आहे, बकरी बाजार आहे, भरपूर आहेत. शेतकऱ्यांचा बैल बाजार आहे. कुठले बाबा? का सुद्धा असे का? म्हशी आणल्यात का? दोघी आणल्या? दोघी आणल्या. किती किती महिन्याच्या?
4-4 महिन्याचे.
चार चार. बाबा, जनल्यानंतर म्हैस कंटिन्यू सारखं दूध किती महिने बंद देते?
7 महिन्यापर्यंत.
7 महिने बंद. आता किती दूध आहे यांना?
आता 4-4 आहे.
चार चार आहे का आता? काय किंमत सांगतो जोड्याची?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये, 75च्या भावाने. समोर आल्यावर कमी होतील अजून. व्यापारी बाबा का सुधायचे?
हा हो. हा हो.
Mobile number?
घ्या, 95 61
95 61 17 19 64.
17 19
तुमचं नाव?
लोटन माज मिस्त्री. लोटन माज मिस्त्री.
लोटन माधू मिस्त्री. मित्रांनो, सोशल मीडियाचं पॉवर ज्याला कळलं त्यालाच कळलं, बाकीच्यांना तर ज्यांना माहिती नाही ते शूट नाही करू देत, आणि ज्यांना माहिती मग ते म्हातारे जरी असतील ना तरी त्यांना माहिती की आपल्याला आपलं मार्केट कसं करायचं, मार्केटिंग कशी करायची, त्यानुसार ते मित्रांनो आपल्याला दावत असतात. तर आता हे भाऊ धुळे बाजारातील व्यापारी आहे, तर आता यांच्याकडे आहे ही. भाऊ, काय ऑफर आहे? ऑफर 1,20,000.
1,20,000.
दूध आहे का आता का तोलावर आहे?
गाभण आहे, गाभण आहे.
किती महिन्याची?
4-5 दिवसात जाणार आहे.
4-5 दिवसात जाणार का? काय लागली मागणी?
हा, मागतायत ना.
किती वर?
1.5.
1.5. आपल्या अपेक्षा?
1.15.
1.15ची. जाऊ दुसरं 6 10.
दुसरा. 6 दात पारडी.
मोबाईल नंबर सांगा.
90 21 16.
90 21 16 85 44.
16. 85 44.
तुमचं नाव?
गणेश भाऊ.
गणेश भाऊ. गाव?
मांडळ, बोरकुंड मांडळ.
मांडळ, बोरकुंड मांडळ.